यंदा धनत्रयोदशीला सोने चांदी खरेदी केले नाही तरी चालेल, पण या 3 वस्तू नक्की खरेदी करा. नमस्कार मित्रांनो, धनत्रयोदशी ज्याला धनतेरस असेही म्हणतात, हा दिवाळीचा पहिला दिवस असून अश्विन महिन्यात त्रयोदशीला साजरा केला जातो. या दिवशी देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला होता. तसेच देवी लक्ष्मीला भौतिक संपत्ती व समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी लोक सोने, चांदी, भांडी, झाडू यांसारख्या वस्तू खरेदी करतात आणि घरात सुखसमृद्धी यावी यासाठी धन्वंतरी व लक्ष्मीची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपला धनसंचामध्ये भर घालावे. सध्याचे सोन्या चांदीचे दर पाहता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. पण सोनंच कशाला, काही गोष्टी तर अशाही आहेत की ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत. आपण त्यांची किंमत पैशामध्ये करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहे. आणि जे वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करू शकत होते, तसेच आपली जी आर्थिक वृद्धी आहे ती या गोष्टी खरेदी करून होणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठीच आहे आणि तुमच्या फायद्याचाच आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टीमुळे तुमच्या आर्थिक वृद्धी ही फक्त 10 पटीने नाही तर 13 पटीने वाढेल. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा ते एका पात्रात अमृत घेऊन आले होते. देव धन्वंतरी आणि या दिवशी कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची परंपरा आहे. येथे 18 ऑक्टोबर 2025ला शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी, म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. तर बघा, शनिवारी म्हणजे 18 ऑक्टोबरला सकाळी 8:03 ते सकाळी 9:30 शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी 1:50 ते सकाळी 4:45 शुभ मुहूर्त आहे. तसेच सायंकाळी 6:12 रात्री 7:45 मुहूर्त आहे. आणि रात्री 9:18 उत्तर रात्री 12:24 24 मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्यामुळे या शुभ काळामध्ये आपण वही, त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपल्याला जी काही छोटी मोठी खरेदी आपल्या बजेटनुसार करायची असेल ते आपण करू शकतो. आता एक एक करून मी तुम्हाला माहिती सांगते की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. बघा, ज्यांची परिस्थिती चांगली असेल त्यांनी सोने चांदी घ्यावे. त्याचबरोबर काही तांबे पितळेची भांडी असतात, तर तांब्या पितळेच्या वस्तू देखील असतात, त्या घेण्यालाही खूप महत्त्व आहे.
तुमच्याकडे देवपूजेतले ताट नसेल तर ते घ्या, समया नसतील तर ते घ्या. अशा प्रकारे तुम्ही धनत्रयोदशीच्या निमित्ताने या वस्तू किंवा तांब्या पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता. आणि ज्यांना देवी देवतांचे टाक घ्यायची इच्छा आहे किंवा बनवायला टाकलेले आहेत तर मग तुम्ही दिवाळीच्या अगोदर म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी टाक घरी आणून त्याची स्थापना करू शकता. आता आपण पाहूयात की धनत्रयोदशीच्या दिवशी नेमके कोणकोणत्या वस्तू खरेदी कराव्यात. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीत मिळणार आहेत, त्यामुळे सामान्यतः सामान्य माणूस देखील या वस्तू खरेदी करून आणू शकतो. अशा सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू कोणत्या आहेत हे आपण समजून घेऊया. एक पहिली महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे विड्याचे पान. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यांना आपण खाऊची पाने या नावाने ओळखली जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजन असो त्या दिवशीसुद्धा आपण मंगल कलशाची स्थापना करतो आणि मंगल कलशामध्ये आपण चैतन्याचे प्रतीक म्हणून खाऊचे पान लावत असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये 2 विड्याची पाने देवाजवळ अशी ठेवावीत की त्याचा देठ देवाकडे येईल आणि त्या दोन्ही विड्याच्या पानावरती हळदी कुंकू पसरावे. म्हणजे एका पानावरती हळद पसरावी आणि दुसऱ्या पानावरती कुंकू. असा हळद कुंकवाचं कारण म्हणजे त्याप्रमाणे ही दोन्ही पाने देवाजवळ स्थापित करावीत. त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ असे नाव लिहायचे आहे आणि कुंकवाच्या पानावरती लाभ असे आपल्याला नाव लिहायचे आहे. शुभ लाभ असे दोन्ही पानावरती लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने तुम्ही लिहू शकता. या पूजेचे संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ लाभ हे नाव या दोन्ही पानावरती लिहायचे आहे आणि या दोन्ही विड्यांच्या पानांची धूप दीपाने ओवाळून पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी ही विड्याची पाने त्यावरील हळदी कुंकू पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. मग तुमच्या आजूबाजूला जर नदी वगैरे नसेल तर तुम्ही तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विड्याच्या पानावरती हळदी कुंकू टाकून तुम्ही ते पाणी एका झाडाला घालू शकता किंवा कोणाचे पाय पडणार नाही अशा ठिकाणी उठून ठेवू शकता. अशा ठिकाणी तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. यामुळे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळावे यासाठी तुम्हाला महत्त्वाचा किंवा प्रभावशाली असा उपाय नक्की करायचा आहे. तसेच आपण या दिवशी विड्याच्या पानाचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून तुम्ही रोज पूजेची पाने वापरू शकता. नंबर 2 आहे. यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे लाह्या आणि बत्तासे. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल यामध्ये लाह्या आणि बत्तासे खूप महत्त्वाचे आहेत. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लाह्या आणि बत्तासे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील, त्यांनासुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे लाह्या आणि बत्ताशे आपण नक्की खरेदी करावी आणि यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराटही होते. लाह्या आणि तांदळाची खरेदी करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा पदार्थ आहे ते नक्की खरेदी करा. तिसरी गोष्ट महत्त्वाची वस्तू म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे ही वस्तू अत्यंत शुभ मानली जाते, ती म्हणजे केरसुनी किंवा झाडू. आपण दिवाळीला लक्ष देऊन लक्ष्मीच्या पूजन करतो, लक्ष्मीपूजन करतो, त्यामध्ये खरे वाहन आहे ते म्हणजे झाडू. यामुळे लक्ष्मीपूजेसाठी झाडू लागतो, त्याची खरेदी धनत्रयोदशीच्या दिवशी करायची आहे. हा झाडू व लक्ष्मी किंवा किरसुनी रूपी लक्ष्मी आपल्याला आपल्या घरी धनत्रयोदशीच्या निमित्ताने आणायचे आहे. नवीन केरसुनी आपल्या घरी आणायची आहे आणि तिची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपेने आपल्या घरावरली सगळी काही दारिद्र्य आहे ते निघून जावे आणि माता लक्ष्मी सदैव स्वरूपामध्ये तिचा प्रतिसाद आपल्या घरामध्ये वास्तव्यास राहावे, हीच प्रार्थना आपल्याला करायची आहे. चौथा नंबर म्हणजे पुढील महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे पदार्थ, ते कोणते? धने. हे लक्षात ठेवा, अख्खे धने ज्यापासून कोथिंबीर तयार होते असे धने तुमच्या घरी अगोदरच धने उपलब्ध असतील तरीही आपल्याला नवीन धने धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहे. असे म्हणतात की यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही आणि भरभराट कायम राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेमध्ये व्हावे आणि उरलेले कुंडीत लावावे. तुमच्या घरात जर धान्याचे झाड असेल म्हणजे धान्याचे झाड असेल तर ते शुभ मानलं जातं, तसेच ते आर्थिक स्थितीसाठीही चांगलं असतं. हवं असल्यास तुम्ही धने पर्स किंवा तुमच्या तिजोरीतही ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी धने आणि गोडाचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. त्यानंतर आपण तो प्रसादाच्या स्वरूपामध्ये सुद्धा खायचा असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे धने स्वयंपाकासाठी वापरू शकता. हे धने फक्त इतरांना कोणालाही देऊ नका. नंबर 5, यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीच्या पणत्या. जर आपल्याकडे गेल्या दिवाळीच्या मातीच्या पणत्या उपलब्ध असल्या तरीही 5 का होईना मातीच्या पणत्या नक्की खरेदी करावेत, कारण माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत. बघा, दिवाळी देखील लक्ष्मीपूजनामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही मातीची असते. तसेच या सर्व पणत्या त्यामध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये थोडं थोडं तेल टाकून त्यामध्ये दुहेरी वात लावून या पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत.
बघा, आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाही. बाजारात काहीही येऊ दे, पण जुनं ते सोनं कशाला म्हणतात. आपण 5 का होईना या मातीच्या पणत्या आपल्याला विकत घ्यायच्या आहेत. नंबर 6, त्यानंतर पुढची महत्त्वाची वस्तू ती म्हणजे मीठ, खडा मीठ, ज्याला आपण समुद्र मीठ म्हणतो किंवा मोठं मीठ म्हणतो, तर ते नक्की खरेदी करावे. यानंतर त्या मिठाचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे. लक्षात ठेवा, मिठाचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे. धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आणि लक्ष्मीपूजनामध्ये हे मीठ पूजेसाठी वापरायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये मीठ पूजायचं आणि पूजेमध्ये आपण जे मातीची सुगड वापरतो त्यामध्ये हे मीठ भरून ते पूजेमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर ते मीठ स्वयंपाकघरामध्ये आपण स्वयंपाकासाठी देखील वापरू शकतो. ज्या दिवशी आपण मीठ खरेदी करतो धनत्रयोदशीच्या दिवशी, तर त्यामुळे घराचा जो मालक असतो त्याची प्रगती व्हायला मदत होते. त्याचबरोबर भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहते, कारण मीठ ही समुद्री पदार्थ आहे आणि माता लक्ष्मीची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातून झालेली आहे. मिठाचे महत्त्व आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे. आपण गोड पदार्थ केला तरी त्यामध्ये मीठ टाकतो आणि जे गोड पदार्थ असतो तो मिठामुळेच अजूनच चवदार असतो. म्हणूनच आपल्याला मिठाचे महत्त्व जपले पाहिजे आणि मीठसुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं. आणि हा जो काही धनत्रयोदशीचा दिवस आहे त्यातल्या बऱ्याच गोष्टींची पूजा ही समुद्रातून मिळालेल्या वस्तूंची होते, त्यामुळे मिठाची पूजा आपल्याला करायची आहे. नंबर 7, त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही घरात शंख आणू शकता आणि देवाची पूजा करू शकता. दिवाळी पूजेच्या वेळी शंख नक्की करावा, शंखनाद नक्की करावा. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि आपल्या घरावर संकट दूर होते. नंबर 8, त्यानंतरची शेवटची महत्त्वाची वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड खरेदी करण्याचे कारण म्हणजे भगवान धन्वंतरी म्हणजे साक्षात भगवान विष्णू आहेत आणि भगवान विष्णूच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाची वस्तू असतात आणि पिवळ्या रंगाचे पदार्थ असतात, त्यामुळे हळकुंड हे वंशवृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे तुम्ही हळकुंड खरेदी केलं तर लेकुरवाळे हळकुंड खरेदी करावे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तांब्या पितळाच्या वस्तू देखील खरेदी करायच्या असतात, तर त्यामध्ये कुबेर देवता अवश्य खरेदी करावे. नंबर 9, सोने आणि चांदी. भगवान कुबेराची प्रिय धातू आहे. जर तुम्ही आर्थिकरित्या सक्षम असाल तर या दिवशी सोने किंवा चांदीचे नाणं खरेदी करा. या दिवशी चांदी खरेदी केल्याने यश, कीर्ती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. गणेश लक्ष्मी मूर्ती दिवाळीमध्ये पूजल्या जाणाऱ्या लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती धनत्रयोदशी दिवशी खरेदी करावे अशी मान्यता आहे. या दिवशी पूजेसाठी गणेश लक्ष्मीच्या मूर्तीची खरेदी केल्याने आपण आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणतो आणि संकटापासून सुटकाही होते. आता आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काय खरेदी करू नये हे पाहूयात. तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला प्लॅस्टिकच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाहीत. त्याचबरोबर काचेची भांडीसुद्धा खरेदी करायच्या नाहीत. तसेच चाकू असेल, कात्री असेल यांसारख्या धारदार आणि टोकदार वस्तू खरेदी करू नका. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाहीत. धनत्रयोदशी लोखंडी वस्तू खरेदी केल्या तर कुबेर देवता आपल्यावरती क्रोधित होतात आणि पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. दिवाळी म्हटले की आपण नवीन कपडे खरेदी करतो, तर त्यामध्ये आपण काळ्या रंगाचे कपडे अजिबात खरेदी करू नका, हे लक्षात ठेवा. दिवाळीमध्ये काळ्या रंगाचे कपडे अजिबात खरेदी करू नका. अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही धनत्रयोदशीला खरेदी करा या वस्तू. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.